लागल निवडून नका मला खरं बोलायला लावू नका तुम्ही जर त्याला नाही ना तुमची इतकी फजिती करील जितका दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपाता चुकीली दादा जर तुमच्या असं घातपात केला का तुम्ही त्याला पार त्या डोनाल्ड ट्रम्प नेलं तरी मला काय गरज नाही याच्यात तपासण्याला पाठवायचं हा याच्यात दादाने त्याला पाठवायचं पांघरून घालायचं नाही दोन हजार एकोणतीसला वाईट करी हां मी एकदा बोललो ना मी पण लय खोनशी आहे जितका अजितदादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही केली चुकीली दादा जर तुमच्या पोरावर असं घातपात केला गप्पा सांगा तुम्ही गप्बासणार का कशामुळं पांघरून घालता झालं की महादेव मुंडेच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाईचा टाइम असता तेच झालं बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेल दोन हजार एकोणतीस लप्छतापीन कारण तुम्ही दोन हजार आत्ता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झाले ना आ, मला ते बोलायला लावू नका दादा मी मिड्या पुढे बोलन तुमची किती तोंडाचं पाणी पळायला होतं मी बोल ना दादा मिड्यात तुम्ही कसे पळत होतात कोणाला पळीत होतात किती इंडिकेटर लागल निवडून यायच्या टायमाला ती विसरू नका मला खरं बोलायला लावू नका मी तुम्ही जर त्याला नाही पाठवलं ना ला तुमची इतकी फजिती करील तुम्हाला वाटेल नवरवीस विसरून जाईन मी सरत नाही मी सुद्धा लोक आहे कारण मी जातो नाही मी बदल नाही करेन